शेअर करो पप्पी सबस्क्राईब करो.
हा हा Best of luck. मित्रांनो, पार्किंग करायला जागा नव्हती, खूप लांब गाडी पार्किंग केलेली आहे. आता चाललो मी रस्त्याने आणि हे आपले गोविंदा पथक आपले येतात फुल उत्साहामध्ये त्यामध्ये. चला आपण त्यांचे दिवस वाढूया. हाय, हे बघा आपले उत्साह आहे.
I am
अच्छा,
कभी भी
हे बघा आपले गोविंदा पथक फुल उत्साहामध्ये त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी हे बघा एकदम हा, एकदम फुल उत्साहामध्ये फुल जोशमध्ये चालले आपले गोविंदा पथक. तर मित्रांनो, आपले सगळे गोविंदा पथक आहे ना फुल उत्साहामध्ये आणि फुल जोशमध्ये आहे. तर आपणही त्यांचा अं, उत्साह वाढवूया. आपण चला आता बघूया, सरनाईक साहेबांची dahi handi आहे तिथे ब- जाऊया आता बघूया. चला मग आपण जाऊया आता. अं, सरनाईक साहेबांची dahi handi आलेली आहे तिथे. हं? हे बघा मित्रांनो, किती खूप ट्रॅफिक आहे आणि चालायला पण अ, र- रस्ता नाही आहे. मित्रांनो, पूर्ण मुंबईमधले आणि लांबून लांबून गोविंदा पथक इथे येतात, जसे ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, म्हणजे असं बघायला की की जसे ऑल ऑल महाराष्ट्रातले जसे गोविंदा पथक येतात इथे dahi handi फो- dahi handi फोडायला. हे बघू शकता माझ्यासमोर इथे गर्दी पण आहे. हे बघा मित्रांनो, किती ट्रॅफिक लागलेली आहे इथे. एकदम गाड्या गाड्या एकदम पार्किंगला लागल्या, जायला पण जागा नाही आहे एवढी हे आणि फुल जोश फुल जोशमध्ये आणि फुल उत्साहामध्ये येतात ते गोविंदा पथक. दूरपर्यंत चालत चालत आलोय आता आपण. हे बघा मित्रांनो, किती गर्दी आहे इथे, खूप गर्दी आहे, खूप गोविंदा पथक आलेले आहे. हे बघा, बघू शकता माझ्या मागे खूप गोविंदा पथक आलेले आहे तिकडे. हे बघा, हे सगळे गोविंदा पथक, खूप गर्दी आहे एकदम एकदम.
वायर खेचू नका, तिथे प्रॉब्लेम होतोय कनेक्टिव्हिटीसाठी, कनेक्शनसाठी प्रॉब्लेम होतोय. आमच्या उजव्या बाजूला जो स्टँडिंग, शांतता राखायची आहे. दहा थरांची तयारी करतायत आर्यन. शांतता राखायची सगळ्यांनी. टाळ्या शिट्ट्या काही वाजवू नका, हुटर वाजवू नका, विनंती आहे. शांतता राखूया, थोडीशी शांतता राखूया.
थर चढवत आहे, थरांची हे लावत आहे. हो, दहा थर, दहा थरांची आहे वाटते. बघू शकता. एक, दोन, तीन, तीन, चार, चार थर झाले. हे ड्रोन ड्रोन आलाय बघू शकता. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ड्रोन ॲड्रेस.
मित्रांनो निघालो आता इथून भरपूर अं, आता मित्रांनो निघालो आता इथून, आता दुसऱ्या दहीहंडीकडे जातो. त्याला त्या टाइम भेटला बघतो, ट्रॅफिक नसला तर काही नाही. टेंभी नाक्याच्या अं, दहीहंडीला जातो. तिथे दिघे साहेबांची दिघे दिघे साहेबांची दहीहंडी आहे आणि बाजूला जांभळी नाक्याला राजन विचारे साहेबांची पण दहीहंडी आहे, तिथे जाऊ जातो. आता इथे सध्या पाऊस आणि हळूहळू पाऊसही येऊन राहिला आहे इथे. आणि अं, सरनाईक साहेबांची दहीहंडी बघितली, आता मी निघालो. मित्रांनो निघालो इथून. आता पाऊस येतोय खूप, पावसाचा पावसाचा खूप जोर वाढलाय, पाऊस येतोय आता. आ, पा- भिजायच्या पहिले आहे ना काय निघालेलं बरं. चला निघतो आता मित्रांनो, पाऊस येतो बघ खूप. पावनी खूप लांब उभी केली आहे आता, त्या गाडीपर्यंत पोहोचेपर्यंत भिजलं नाही पाहिजे मग म्हणजे झालं. नाही तर पावसामध्ये भिजलो तर आजारी, जर आज जर आजारी पडलो पडलो आणि आज ब्लॉक बनवला तर उद्या दोन तीन दिवस आरामच करावा लागेल, म्हणजे गाडीवर पण जाणं होणार नाही आणि ब्लॉग पण बनवायला मिळणार नाही. तरी पण मित्रांनो पावसामध्ये मी ब्लॉग बनवतो, कारण की ही दहीहंडी आहे ना सारखी सारखी येत नाही, वर्षातून एक वेळा येते. तर त्यामुळे आहे ना मला ही रिस्क घ्यावीच लागली. हं?
लाईक करो, लाईक करो, शेअर करो, पब्लिक.
हा हा बेस्ट ऑफ लक.
सबस्क्राईब करो.
मित्रांनो गोविंदा पथक भेटलेले आहेत, भेटले की त्यांचा त्यांचा उत्साह वाढवतो, त्यांना पण एक जोश येतो आणि त्यांचा उत्साह वाढतो. तर मित्रांनो आलो आता आपल्या आपण गाडीच्या जवळ. बघा आता पार्किंगला गाडी लावली होती, पण आता कोणी काढली तर नाही, काय केलं नाही काय माहिती, टेन्शन आहे. तसं आजच्या दिवशी कोणी गाडीला हात लावणार नाही, पण तरी बघतो. हं?